पालघर महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यात एका महिलेवर चाकूचा धाक दाखवून सामूहिक बलात्कार केल्याची घटना समोर आली आहे. रिपोर्टनुसार ही घटना नालासोपारा परिसरातील संतोष भवनमध्ये घडली आहे. बत्तीस वर्षीय महिलेच्या जबानीवरून तुळींज पोलिसांनी दोन आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला. आयपीसीच्या कलम सत्तर एक आणि तीनशे एक्कावन्न दोन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जितेंद्र यादव आणि आवी जयस्वाल अशी आरोपींची नावे आहेत. मात्र त्याला अद्याप अटक करण्यात आलेली नाही. तुळींज पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केल्याचे सांगितले. दुसरीकडे नवी मुंबईत एका एक्केचाळीस वर्षीय बँक कर्मचाऱ्यावर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी एका व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी रविवारी ही माहिती दिली. अधिकाऱ्याने सांगितले की महिलेच्या तक्रारीवरून पनवेल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भारतीय न्यायिक संहितेच्या संबंधित तरतुदीनुसार आरोपीला शुक्रवारी अटक करण्यात आली. बँकेत ड्रायव्हर म्हणून काम करणाऱ्या आरोपीने काही महिन्यांपूर्वी संबंधित महिला बँक कर्मचाऱ्याशी संबंधित महिला बँक कर्मचाऱ्याशी मैत्री करून तिच्याशी शारीरिक संबंध ठेवल्याचे त्याने सांगितले.